Ratnagiri जिल्ह्याच्या खेड तालुक्यामध्ये शिवथर रोड मित्रमंडळातर्फे अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना निमित्ताने प्रभू श्रीराम यांची अभिषेक व पूजा करण्यात आली. यावेळी अभिषेक व पूजेचा मान नागभूषण शेनॉय यांना सपत्नीक मिळाला. दुपारी 3 वाजता अभिषेक व पूजेला सुरुवात करण्यात आली. पूजा व अभिषेक सायंकाळी 5 वाजता संपन्न झाल्यानंतर सर्व रामभक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी भाविकांनी भक्तिमय वातावरणात दर्शनाचा लाभ घेत या उत्सवासाठी शिवतर रोड मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांनी खूप मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या भक्तिमय वातावरणात साजरा केला. यासाठी हा सोहळा साजरा करण्यासाठी रामभक्तांनी सढळ हस्ते मदत केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सदस्य अविनाश माने, नितेश अंबुर्ले, निकेत तटकरी खेडेकर, दीपेश धुलप, उद्धव धुलप आदींनी विशेष मेहनत घेतली.